आपण भाजप प्रदेशाध्यक्ष आणि उपमुख्यमंत्र्यांना पत्र पाठवलं किसन कथोरे संदर्भात, काय पत्र, काय मागणी?
किसन कथोरेंनी भिवंडीतील पक्षाचे अधिकृत उमेदवार कपिल पाटील यांना पाडण्यासाठी, पराभूत करण्यासाठी त्यांचे हितचिंतक आणि समर्थक यांना विरोधी मतदान करायला लावलं. आगरी गावांमध्ये तुतारी चालवा असं सांगितलं आणि कुणबी गावांमध्ये शिलाई मशीन चालवा असं सांगितलं. याचे पुरावे आहेत. आणि एक बाळ्यामामा आणि किसन कथोरे यांची भेट झाल्याचा एक फोटो व्हायरल झाला आहे. त्या फोटोवरनंही निश्चित आहे की किसन कथोरेंनी कपिल पाटलांना पराभूत करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले, पण देवेंद्र फडणवीस आणि बावनकुळे साहेब यांनी जे प्रयत्न केले समेट घडवण्याचा, याच्यामध्ये त्यांनी अजिबात प्रतिसाद दिलेला नाही. मी त्याचा प्रत्यक्ष साक्षीदार आहे आणि म्हणून मी या लोकसभेचा प्रभारी असल्या कारणाने मी स्वतःच पुढाकार घेऊन मागणी केली आहे उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि पक्षाचे अध्यक्ष बावनकुळे साहेब यांना की तुम्ही किसन कथोरे यांची पक्षातून हकालपट्टी करा.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, Prabandhbhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.